dhapewada या केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या मूळगावी मंदिरामध्ये पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली. dhapewada हे विदर्भाचं पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. मंदिरात फुलांची आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली. भाविकांसाठी मंदिराकडून विशेष अशी व्यवस्था देखील करण्यात आली. भंडाऱ्यातील प्रसिद्ध चित्रकार चित्रा वैद्य यांनी तुळशीच्या पानावर रांगोळीतून विठुरायाची प्रतिकृती साकारली आहे. तर आजपर्यंत त्यांनी अनेक चित्र रांगोळीतून रेखाटले आहेत. इवल्याच्या तुळशीच्या पानावर रांगोळीच्या विविध रंगांतून त्यांनी विठ्ठलाची प्रतिकृती साकारली आहे. विदर्भाचं नंदनवन असलेल्या चिखलदरामध्ये सर्वदूर धुक्याची चादर पसरली आहे. पावसाळ्यामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगा हिरव्यागार झाल्यात. हे नयनरम्य दृश्य डोळ्यामध्ये साठवण्यासाठी रविवार निमित्त पर्यटकांनी गर्दी केली आहे. विदर्भातील तळीरामांना एक दिवसाचा तळा बसणार आहे.
बारवाले भयंकर अडचणीत आहे, दारू वाढली आहे, हे सक्रिय झाली ही गँग.
तर 14 जुलै रोजी विदर्भातील 6000 पेक्षा अधिक दारूचे बार बंद राहणार आहेत. सरकारने वाढवलेला वॅट, 15% केलेली फी वाढ आणि दारूच्या किमतीमध्ये केलेल्या वाढीमुळे विदर्भ बार असोसिएशन आक्रमक झालं.
कसं आता त्यांना माहीत झालं की बारवाले भयंकर अडचणीत आहे, दारू वाढली आहे, हे सक्रिय झाली ही गँग.
वर्धेच्या विठ्ठल मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्त भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच हलक्या पावसाच्या सरी बरसतात, तरीही विठ्ठल भक्तांचा उत्साह कायम आहे. मंदिरासमोर लागलेली रांग ही भक्तीचं दर्शन घडवताना दिसते. गर्दीचं नियोजन करण्यासाठी मंदिर व्यवस्थापनानं बॅरिगेटिंग देखील केलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.